Hello friends, welcome to EasyEnglishBuddy. आज आपण दोन भावांमधील conversation बघणार आहोत. चला मग सुरू करूया. मला रिमोट दे, मला कार्टून पाहायचे आहे. Give me the remote, I want to watch cartoons. नाही, मला क्रिकेट सामना पाहायचा आहे. No, I want to watch the cricket match. तू नेहमी क्रिकेटच बघतो. You always watch cricket. आणि तू नेहमी कार्टूनच बघतो. And you always watch cartoons. आज माझी पाळी आहे. Today it is my turn. नाही, आज माझी पाळी आहे. No, it is my turn today. भांडण बंद करा. T V एकामागून एक बघा. Stop fighting. Watch T V one by one. ठीक आहे आई. Okay mom. जर तुम्हाला conversation रिलेटेड व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.